जागृती बी.एड. महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमास सुरुवात. वाचन संस्कृती वाढविण्यासाठी महाविद्यालयाचा पुढाकार. ग्रंथ प्रदर्शन, स्वच्छता मोहीम आणि सामूहिक वाचन कार्यशाळेचे आयोजन. जागृती बी.एड. महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. वाचन संस्कृतीच्या विकासाने तरुण पिढीचे व्यक्तिमत्व खुलवण्यासोबत सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होते. मात्र सध्याच्या काळात तरुणाई वाचनापासून दुरावत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सर्व विद्यापीठे, महाविद्यालये आणि सार्वजनिक ग्रंथालयामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाअंतर्गत जागृती बी.एड. महाविद्यालयात 1 जानेवारीपासून 15 जानेवारीपर्यंत वाचन पंधरवडा साजरा होत आहे. उपक्रमाची सुरुवात महाविद्यालयीन ग्रंथालय आणि परिसराच्या स्वच्छतेने करण्यात आली. तसेच ग्रंथालयातील दुर्मिळ ग्रंथांचे प्रदर्शन भरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी नवनवीन ग्रंथांची माहिती जाणून घेतली. वाचन सवयीसाठी कोणती पुस्तके वाचावीत आणि ती कशी वाचावीत याबाबत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर शिंदे यांनी मार्गदर्शन केले. वाचलेल्या पुस्तकातील सारांश मांडण्यासाठी मार्गदर्शनासोबतच सामूहिक वाचन कार्यशाळेचे आयोजनही करण्यात आले. या उपक्रमाचे नियोजन ग्रंथपाल प्रकाश कोरे यांनी केले. उपक्रमाचा हेतू व रूपरेषा याचे प्रास्ताविक प्राध्यापक अमित नवले यांनी केले, तर आभार प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला प्राध्यापक शंकर मगदूम, कृष्णकांत बामणे, विकास बुरुड, आदर्श तेली यांच्यासह महाविद्यालयातील प्रथम व द्वितीय वर्षाचे छात्र, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रमामुळे वाचन संस्कृती वाढविण्यासाठी महाविद्यालयाने घेतलेला पुढाकार कौतुकास्पद ठरला आहे.